जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर महाराज की जय. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषयलोभी मने अवघी साधने बुडविली. पिटू भक्तीचा डांगोरा कळी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदो. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. प्रस्तुत चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय देवमान्य श्रीमंत देहूनिवासी तुकाराम महाराज यांचा चौकडी प्रकरणातील 4 चरणांचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. आणि या अभंगामध्ये संतांचे कार्य आणि संतांच्या अवतार कार्याचा उद्देश सांगत असताना महाराज म्हणतात, विशिष्ट कार्यासाठी संत येत असतात आणि संत आणि देव ज्या वेळेला येतात त्यांच्या येण्याला अवतार कार्य म्हणतात आणि सामान्य मनुष्याच्या येण्याला जन्म म्हणतात. आता इथे महाराज म्हणतात आम्ही वैकुंठवासी, जे मूळचे आम्ही वैकुंठात राहणारे आणि तिथून आम्ही याच कारणासाठी इथे आलोय, याच कारणासाठी इथे आलोय. कशासाठी? तर झाडू संतांचे मार्ग.
संतांनी जे मार्ग आपल्याला दाखवून दिलेले आहेत ती वाट चोखळण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहेत. संतांचा मार्ग, त्यांनी वेदशास्त्राचा अभ्यास केला आहे आणि वेदशास्त्राचा अभ्यास करून त्याने जे लिखाण केलं ते संस्कृतमध्ये आलेलं आहे. आणि संस्कृतमध्ये लिखाण आल्यामुळं आणि ते सामान्य जनांच्या आकलन शक्तीच्या बाहेरचं आहे आणि त्याच्यामुळं त्यांना ते सोपं करून दाखवण्यासाठी ह्या आम्हा संतांचा अवतार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आलोय. आणि म्हणून साच भावे वर्ताया. आता साच भावेमध्ये शुद्ध भावाने आम्ही त्याचं वर्तन करणार, त्याचा उलगडा करणार प्रामाणिकपणे, अगदी अंतःकरणांपासून. काही मंडळी अशी आहेत की अंतःकरणापासून काहीच करत नाही, असाच भावाने त्यांचं वर्तन चालू असतं, प्रामाणिकपणा त्यांच्याकडे मुळीच नसतो. आणि त्याच्यामुळे जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, मोली घातली रडाया आणि नाही आसू आणि माया. एखादा मनुष्य मरतो, त्याला रडण्यासाठी त्याच्याजवळ पैसे देऊन माणसं आणली जातात, पण त्यांच्या डोळ्यामध्ये प्रेम नसतं, आसू नसतात, फक्त कृती असते पण भावना नसते. पण इतर माणसांपेक्षा त्यांचा आवाज मात्र फार मोठा असतो. आणि म्हणून त्याप्रमाणे आम्हाला करायचं नाही. संतांनी जे दाखवून दिलेले मार्ग आहेत त्या मार्गाने आम्हाला जायचं आहे. म्हणून पुढच्या चरणात सांगतात, झाडू संतांचे मार्ग, आड राणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग, शेष उरला तो सेवू. हे संतांचे जे मार्ग आहेत दाखवून दिलेले ते झाडण्याचं काम आम्ही करू. आता कोणते मार्ग झाडण्याचं काम महाराजांनी केलं, मग थोडं इतिहासामध्ये आपण जाऊया. या इतिहासामध्ये जाताना जे मार्ग व्यासाने सुरू केलेले आहेत त्या व्यासाच्या मार्गाने आपल्याला जायला पाहिजे. व्यासांचंच का नाव घेतो? कारण माऊलींनी त्यांचं नाव घेतलेले आहेत की ज्ञानदेव सांगे व्यासाची या खुणा. म्हणून व्यास मुनींनी एका वेदाचे 4 भाग केले आणि ते 4 भाग करून चौघांना वाटले.
हा मार्ग जेव्हा सुरू झाला तिथून पुढे ते शंकराचार्यापर्यंत ह्या मार्गाची दखल कोणीही घेतलेली नाही. आणि त्याच्यामुळं बरेच वेदाचार्यमध्ये निर्माण झाले, पण मुख्य पुढे जो मार्ग आला तो माऊलींच्या इकडे आला. माऊलींच्या इथे ज्ञानोबारायांच्या इथे आल्यानंतर ज्ञानोबारायांनी त्या काळामध्ये जे एक गुरु आणि एक शिष्य ही परंपरा होती ती खोडून टाकून तिथे एक गुरु आणि अनेक शिष्य तयार केली. आणि अनेक शिष्यामुळे तिथे संतांची मांदियाळी भरपूर निर्माण झाली. आणि भरपूर संतांची मांदियाळी निर्माण झाली, त्याच्यात विशेष करून नामदेव महाराज, चोखामेळा, सावतामाळी, नरहरी सोनार अशा प्रकारचे अष्टादश संत होते. आणि त्या संतांनी ह्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात केला. आणि फार मोठ्या प्रमाणात केल्यामुळं त्याच वेळेला नामदेव महाराजांनी आपला अभंग तयार केला, नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञान दीप लावू जगी. जगामध्ये ज्ञानाचा दीप लावण्यासाठी त्यांनी प्रतिज्ञा केली तिथे. पण पुढे नामदेव महाराजांच्या नंतर जवळजवळ 300 ते 350 वर्षांचा गॅप गेला आणि त्याच्यानंतर नाथ महाराज आले. नाथ महाराज आल्यानंतर त्याच्यानंतर पुढचा जो काळ आला तो जगद्गुरू तुकाराम महाराजांचा काळ आला. मग तुकाराम महाराजांच्या काळापासून म्हणजे व्यास महाराजांपासून ते तुकाराम महाराजांच्या काळापर्यंत मोठं मोठं अंतर निर्माण झालं मध्ये. आणि त्या अंतरामध्ये एवढं मोठे ते रस्ते धुळीने पार माखून गेलेले होते. आणि धुळीने माखल्यामुळे ते प्रामुख्याने झाडण्याचं काम महाराजांनी आपल्या हातात घेतलं. आणि म्हणून महाराज म्हणतात की उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. आणि तो करण्यासाठी आम्ही आलोय. पण ह्या ज्या वाटा धुळीने माखलेल्या होत्या त्याच्यात कुठला कचरा येऊन राहिला, तर हे जे वेदांताचं ज्ञान आहे त्या वेदांताच्या ज्ञानामध्ये प्रामुख्याने पाखंड शिरलं. आणि पाखंड शिरल्यामुळं, पाखंड म्हणजे अज्ञान, आतमध्ये शिरलं आणि त्याच्यामुळे ते दूर करायचं होतं महाराजांना. ते दूर करण्यासाठी त्याने म्हटलं, हे जे पाखंडी लोक निर्माण झालेले आहेत, म्हणजे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हा उद्देश त्याने घेतला. मग ते मोठे पाखंडी असोत किंवा छोटे असोत, म्हणजे नाही भीड भाड तुका म्हणे साना थोर, हे महाराजांनी तिथे घेतलं आणि त्यांना दूर करून टाकलं त्याच्यापासून, कुठल्याही प्रकारची भीडभाड न करता. आणि पुढे विचार केला की हे जे जग आहे ते आड रानामध्ये भरलेलं आहे, अज्ञानी लोक सगळे आहेत. हे अज्ञानी लोकांना खरा मार्ग दाखवायला पाहिजे, ज्ञानाचा मार्ग दाखवायला पाहिजे. म्हणून त्यांच्या हाताला धरून मुख्य चांगला मार्ग त्यांना दाखवायला पाहिजे. आणि तो मार्ग दाखवण्यासाठी महाराजांना संतांचा सहवास लाभला. संतांचा सहवास जेव्हा लाभला तेव्हा ते म्हणाले, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. कुठे कुठलाच गुंता आम्हाला अडचण कुठलीही आलेली नाही आणि त्याच्यामुळे ह्या लोकांना आम्ही इच्छित ठिकाणी नेऊन सोडू शकतो. आणि म्हणजे झाडू संतांचे मार्ग, आड राणी भरले जग, आणि उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो शेवू. आता इथे उच्चिष्ट कोणतं आहे? काय म्हणायचं माणसांना? उच्चिष्ट आपण कशाला म्हणतो? ज्या वेळेला आपण जेवण जेवतो आणि त्याच्यातून जे शिल्लक राहतं त्याला आपण उच्चिष्ट म्हणतो, उत्सव म्हणतो. हे उच्चिष्ट म्हणजे ज्या वेळेला आपलं उच्चिष्टाचा आपला खरकटा हात सुद्धा दुसऱ्या पदार्थाला लागता कामा नये, त्याच्यामुळे सुद्धा ते उच्चिष्ट होतो. शास्त्राने सांगून ठेवलेलं आहे, ज्या वेळेला तुम्ही पंक्तीमध्ये वाढायला जातात आणि त्यावेळेला जे तुमच्या हातात चमचा किंवा पळी जी असते ते सुद्धा वाढणाऱ्याने खालच्या पात्राला लावू नये आणि जे भांडं वाढण्यासाठी आणलेलं असतं ते सुद्धा त्या पंक्तीच्या मध्ये ठेवू नये, किंवा ते जे पात्र हातात घेऊन वाढपी पुढे जात असतो त्या भांड्याला जेवणाऱ्याने सुद्धा हात लावू नये. नाही तर काही लोकांची वाईट सवय असते, पुरी कडक आहे की नरम आहे ती बघायची, तर ते उच्चिष्ट होतं, तिथे हात लावता कामा नये. म्हणून जे आपण अन्न खातो ते जर उच्छिष्ट झालं तर ते परत न्यायचं, वाढपायला परत आणायचं नाही. याप्रमाणे याचे उच्छिष्टाचे दोन प्रकार आहेत. एक हा साधा सांगितलेला प्रकार आणि दुसरा प्रकार म्हणजे बाह्य उच्छिष्ट. बाह्य उच्छिष्ट कशाला म्हणतात? तर जे आपण आपल्या दृष्टीने जेवण बघतो, अन्नपदार्थ बघतो, तिथे आपलं मन सुद्धा जातं, त्याच्यामुळे ते उच्छिष्ट होतं. म्हणून बाह्य पदार्थ सुद्धा किती जणांची नजर गेलेली असेल आणि तेवढी नजर जाते म्हणून ते बाह्य पदार्थ गोड लागतात आपल्याला खायला, आपण आवडीने खातो ते पदार्थ. किंवा आपण जेवत असताना समोर जर कोणी प्राणी असेल, कुत्रा किंवा मांजर, त्याची जरी नजर आपल्या अन्नावरती पडली तरी पण ते उच्छिष्ट होऊ शकतं. किंवा आपण भगवंताला, देवाला जेव्हा नैवेद्य तयार करतो, त्या नैवेद्य बनवणाऱ्याने सुद्धा आपल्या तोंडावरती रुमाल बांधायचा असतो, कारण त्या नैवेद्याचा वास सुद्धा त्याच्या नाकात जाता कामा नये, त्याच्यामुळे उच्छिष्ट होतं. आणि देवाला नैवेद्य दाखवायला नेताना तो झाकून नेला पाहिजे. का? कारण एखाद्या बुभुक्षुताची नजर त्याच्यावरती पडता कामा नये, त्याच्यामुळे ते उच्छिष्ट होतं. आणि एवढं उच्छिष्ट प्रकार असल्यामुळं इथे महाराजांना काय सांगायचं आहे, कुठलं उच्छिष्ट आम्ही घेणार नाही, किंवा कुठलं उच्छिष्ट आम्ही घेणार, तर जे देवाच्या किंवा संतांच्या जे मुखातून आलेले तत्वज्ञान जे शिल्लक राहिले ते आम्ही सेवन करणार आणि ते सेवन करून आम्ही जगाला वाटणार, सगळ्यांना वाटणार. हे उच्छिष्ट भगवंताला इथे घ्यायचं आहे. म्हणून पुढच्या चरणामध्ये ते सांगतायत की अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञाने आणि विषय लोभी मने साधन ही बुडविले. आता इथे विषय लोभी मने, आपलं मन विषयामध्ये लोभी झालेलं आहे आणि विषयाच्या लोभामुळे सगळी साधनं बुडून गेलेली आहेत. कुठली साधनं? तर परमार्थातली साधनं. परमार्थातली साधनं, सत्संग आपण सोडून देतो किंवा भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इकडे दुर्लक्ष करतोय. ही जी साधनं आहेत ते आपण जर केली त्याच्यामुळे ती साधनं बुडालेली आहेत आणि त्याच्यामुळंच <clears throat> अर्थे लोपली पुराणे, म्हणजे पुराणांचा अर्थ लोप होऊन गेलाय, कारण त्यांचं दुर्लक्ष झालंय ते विषयाच्या लोभामुळं.
पुराणांचा अर्थ लोपला म्हणजे नष्ट झाला नाही. ज्याप्रमाणे एखादा शिक्षक फळ्यावरती लिहितो अभ्यासक्रम आणि नंतर तो पुसून टाकतो, तर ते पुसून टाकल्यानंतर ते नष्ट होत नाहीत, तर त्याचा लोप झालेला असतो. हे इथे महाराजांना सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे नाश केला शब्द ज्ञाने. शब्द ज्ञान, जे ज्ञान आहे ते त्याचे जे शब्द आहेत ते व्यवस्थित आपला उच्चार झाला पाहिजे, समोर आला पाहिजे. कारण कसं पाहिजे, आपली भाषा साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. नाहीतर कसे असते, अनंत वाचाळ, बरळ ती बरळ, आणि तया कैसा गोपाळ आकळे हरी. म्हणून वाचा सांभाळताना आपण सांभाळून वापरली पाहिजे. हां, म्हणून त्याच्यासाठी सांगितलेलं आहे की ह्या शब्दज्ञानाने ज्ञात झालेले हे शब्द जे वेगळ्या प्रकारचे येतात, वाईट प्रकारचे येतात, त्याच्यामुळे नाश केला, नाश झालेला आहे असं होता कामा नये. आणि म्हणून पुढच्या चरणामध्ये, शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात की पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळाशी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंद. ह्याच्यासाठी आपण काय करूया, भक्ती भक्ती आणि भक्तीच, या भक्तीचा डांगोरा आपण पिटूया. आणि भक्तीचा डांगोरा करून जे कळी आणि काळ आहे त्यांना दरारा उत्पन्न होईल असं आपण वर्तन करूया. कारण कळी जिथे असतो तिथे काळ सुद्धा टपलेला असतो, ते दूर नसतात. आणि ते त्यांना दूर पळवण्यासाठी आपण एकत्र येऊया सर्वजण आणि आनंदाने सर्वजण या त्या भगवंताच्या नामाचा घोष करूया. राम कृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.